Hello friends, Viva food रेसिपीमध्ये आपले सगळ्यांचे मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत मुगाचा halwa. त्यासाठी ते मूगडाळ घेतलेली आहे, ती मी भिजत ठेवलेली आहे, चार तास झालेत भिजत ठेवले. इथे काजू आणि बदाम मी बारीक कट करून घेतलेली आहे. इथे वेलची आहे, मी साखर टाकून ते बारीक कुटून घेतलेली आहे. साखर टाकली की कसे होते, वेलची बारीक खूप चांगल्या प्रमाणात होते. गूळ घेतलेला आहे, तेही बारीक मी चिरून घेतलेलं आहे. तर ते मुगडाळ आहे, त्याच्यातलं आपण पाणी काढून डाळ घ्यायची आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन ती वाटून घेणार आहे मी सगळं. आता ह्यातला आपण झाकण ठेवून वाटून घेणार आहोत. त्याच्यामध्ये पाण्याचा वापर मी केलेला नाही आहे. इथे मी डाळ वाटून घेतलेली आहे, बघा बारीक, एकदम बारीक नाही आहे, थोडीशी अशी जाडसर अशी वाटून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये मी पाणी बिलकुल टाकलेलं नाही आहे. चालू बंद चालू बंद करून चमच्याने मिक्स करून करून अशी वाटून घेतलेली आहे. इथे कढई गरम करत ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये तूप टाकून घेते. आता हे बदाम आणि काजू बारीक चिरून घेतलेले आहेत, ते आपल्याला तुपामध्ये भाजून घ्यायचे आहेत. काजू बदाम छान भाजून झाले, ते मी एका भांड्यामध्ये काढून घेते. आता त्याच्यामध्येच आपण जे मूग बारीक वाटून घेतलेले ते भाजून घेऊयात. जी मुगाची डाळ होती तर ह्याच्यामध्ये आपण सर्व डाळ जी वाटून काढलेली आहे ती टाकून आपण भाजून घ्यायचे. त्याच्यामध्ये मी अजून थोडं तूप टाकून घेते. बारीक गॅसवरती ती व्यवस्थित भाजून घ्यायची आपल्याला. ही मुगाची डाळ छान भाजून झालेली आहे, बघू शकताय. हे बघा, मस्त तुपामध्ये छान भाजून त्याला सोनेरी रंग आलेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये दूध गरम करून घेतलेलं आहे, अर्धा लिटर दूध आहे, ते मी त्याच्यामध्ये टाकून घेते. ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आपल्याला.
व्यवस्थित फेटून फेटून जे डाळीचे आपले जे गोळे झालेले छोटे छोटे ते आपल्याला फोडून घ्यायचे त्याच्यामध्ये. डाळ व्यवस्थित मिक्स झालेली आहे. त्याच्यामध्ये मी आता गूळ टाकून घेते. ते बारीक चिरून घेतलेलं आहे गूळ, ते आपण टाकून घेऊया. गूळ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. असं ते पूर्ण पातळ होणार आहे आणि मग त्याला मिक्स करत करत ते हटून घ्यायचे आपल्याला. आता ह्याच्यामध्ये मी वेलची आणि बारीक थोडी होण्यासाठी साखर घेतलेली, वेलची बारीक होण्यासाठी ते टाकून मिक्स करून घेते. त्याला व्यवस्थित एकत्र असं हलवून घ्यायचं आहे, कुठे लागायला नाही पाहिजे, त्याच्यासाठी कंटिन्यू हलवत राहायचं आहे आपल्याला. ते halwa खूप छान आणि चविष्ट होता, मस्त झालेलं आहे. त्याला आता आपल्याला थोडंसं घट्ट करून घ्यायचं आहे. हे बघा किती मस्त तयार झालेला आहे मुगाचा halwa, छान घट्ट होत आलाय, कलर पण किती मस्त आलेला आहे बघा, छान शिजलेला पण आहे. त्याच्यामध्ये आता आपण भाजून घेतलेले जे काजू बदाम आहेत, जे आपण तुपामधून भाजून घेतलेले होते आधीच, ते आपण मिक्स करून घेणार आहोत त्याच्यामध्ये. इथे तयार आहे आपला मुगाचा halwa. बघा किती मस्त कलर आलेला आहे आणि खूप छान टेस्टी आणि हेल्दी आहे. लहान मुलांसाठी पण खूप छान पौष्टिक असा पदार्थ आहे. तर असेच आपले नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.